सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे हे कोकणचे नेते आहेतच, पण त्यांच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी होती. रवींद्र चव्हाण यांच्यावर कोकणची जबाबदारी होती. भाजपची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येकावर जबाबदारी दिलेली होती. मोठ्या नेत्यांवर सामुदायिक राज्याची जबाबदारी दिली होती, असं मत माजी आमदार राजन तेलींनी व्यक्त केलंय.
राणे साहेब हे शंभर टक्के नेते आहेत, कोकणचे नेते आहेतच, पण शेवटी जी जबाबदारी ज्या ज्या माणसाकडे दिलेली असते काय ते महाराष्ट्राचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी आपण जर बघितलं तर लोकसभेचे जरी उमेदवार असले तरी प्रचाराची जबाबदारी जे टॉपचे जे सगळी मंडळी होती त्यात राणे साहेबांवर होती. त्या असा काही विषय नाही आहे. प्रश्न एवढाच आहे की प्रत्येक जबाबदारी झोन वाईज एका एका नेत्याकडे त्या ठिकाणी दिली होती. भारतीय जनता पक्षाची थोडीशी काम करण्याची जी पद्धत आहे, संघटन मंत्री आहे, त्याला खाली प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विधानसभेचा प्रमुख आहे, विधानसभेचा संयोजक आहे, तसेच महाराष्ट्रातले जे झोन आहे, महसुली झोन आहे, त्याप्रमाणे सुद्धा काही जबाबदारी प्रत्येक नेत्यांवर, प्रत्येक कार्यकर्त्यावर दिलेली होती. आणि जे मोठे नेते आहेत, राणेसाहेब नेते असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय मुख्यमंत्री असतील, या सगळ्या नेत्यांना ही सामुदायिक जबाबदारी राज्याची दिलेली होती. त्यामुळे अशा प्रकारचा प्रश्नच येत नाही की बाबा त्यांचा विचार करतो आणि ह्यांचा विचार करतो, असा काही नाही आहे. हे चुकीचं आहे. पूर्ण राज्याची जबाबदारी आणि पूर्ण झोनची जबाबदारी हा यातला फरक आहे. भाजप तयारीतच आहे, लागणार बिगणार काय नाही, माहितीसाठी सांगतो. भारतीय जनता पक्ष राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातली तयारी गेल्या दीड वर्षापासून सुरू आहे. शेवटी एक लक्ष वाक्य शेवटी घ्या, शेवटी महायुतीतले नेते, आमचे नेते जे ठरवतील वरती, आमचं पार्लमेंटरी बोर्ड जे ठरवेल वरती तोच निर्णय होईल. पण तयारी करताना जसे आम्ही करतो तसे वेगळे पक्ष करतायत, तशी कदाचित शिवसेना पण करत असेल, तशी कदाचित राष्ट्रवादी पण करत असेल, आणि ते काय गैर नाही. आपापल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करणं, आपापल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी जाऊन बा लढायचं आहे आपलं सांगणं, हे काय चुकीचं नाही, सगळेच पक्ष करतात. तसं आम्ही सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा क्षेत्रात विधानसभेचे प्रमुख हे दीड वर्षापासून भारतीय जनता पक्षाने केले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.